Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गेल्या दोन तीन दिवसापासून Solapur जिल्हा नक्की कसा आहे, इथले प्रश्न कोणते आहेत या संदर्भात विविध स्तरावरच्या बैठका आणि त्यातून माहिती घेण्याचं काम सुरू केलंय. काल प्रजासत्ताक दिनी देखील त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत पत्रकारांच्या काय सूचना आहेत Solapur जिल्हा पुढे घेऊन जाण्यासाठी याची देखील मतं जाणून घेतली. अनेकांच्या सूचना ते समजून घेत आहेत. त्यांचा मूळ फोकस आहे Solapur चा धार्मिक आणि पर्यटन अँगलनी विकास करणं. या सोबतच त्यांनी Solapur ची विमानसेवा, उजनीचं जलपर्यटन तसेच एकूणच जिल्ह्याभोवती असलेलं धार्मिक पर्यटन वाढवण्यासाठी प्रयत्न केला आहे. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकाराने उजनी जलपर्यटनासाठी जवळपास पावणे तीनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. नक्कीच याची कामं मार्गी लागली तर तिथं रोजगार देखील वाढेल आणि अनेक लोक या उजनी धरणावरती जे काही जवळपास पावणे तीनशे प्रजातीचे पक्षी पाहायला मिळतात ते पाहण्यासाठी येतील. त्यामुळं उजनीचा जो ॲक्वा टुरिझम आराखडा जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केलाय त्यासाठी जर पालकमंत्री जयकुमार गोरेंनी शासन दरबारी आपलं वजन खर्च केलं तर नक्की उजनी भविष्यातील एक चांगला पर्यटन स्पॉट होईल.
उजनीचा पर्यटनचा विषय सांगितला. कलेक्टर महोदय खूप आग्रही आहेत, आल्यापासून अनेकदा त्यांनी माझ्याकडं तो विषय मांडलेला आहे आणि खूप चांगला असा तो उपक्रम आहे. आणि मला वाटतं कसली अडचण आली तरी तुम्ही चिंता करू नका, सगळ्या अडचणी सोडवण्याचे सगळे औषधं घेऊन मी आलेलो आहे.
Solapur च्या अवतीभोवती पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल याचा विचार करता वर्षाकाठी जवळपास तीन ते चार कोटी लोक येतात. हे भाविक खरंच Solapur च्या वैभवात भर टाकतात. त्यामुळं धार्मिक अँगलने Solapur जिल्ह्याचा विकास कसा करता येईल, हे टुरिझम सर्किट कसं डेव्हलप करता येईल या अँगलने देखील जिल्हा पातळीवर, जिल्हा प्रशासकीय पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
पर्यटन आणि तीर्थ तीर्थक्षेत्र असं एक नवी संकल्पना राबवून जर आपण काय करता आलं तर त्या संदर्भात नक्की आपण विचार करू.
त्यामुळे Solapur जिल्हा हा Maharashtra च्या आणि देशाच्या पातळीवर धार्मिक पर्यटन जिल्हा असा नावारूपाला येण्यासाठी जयकुमार गोरे यांनी प्रयत्न करण्याचं आश्वासन पत्रकारांना दिलं आहे. त्यामुळे Solapur जिल्ह्याचा धार्मिक पर्यटन आराखडा, Solapur जिल्ह्याचा ॲक्वा टुरिझम प्रोजेक्ट जो काही महत्वाकांक्षी प्रोजेक्ट उजनी धरणावर होणार आहे, या दोन बाबीकडे लक्ष दिलं आणि त्याला Solapur च्या विमानसेवेची जोड दिली तर नक्कीच Solapur चा विकास वेगानं व्हायला वेळ लागणार नाही. Solapur च्या I T park संदर्भात देखील जिल्हाधिकारी तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी लक्ष घातलं आहे. येत्या महिनाभरात Solapur ची विमानसेवा सुरू होईल. ही काही ना काही कारणानं प्रलंबित झाली आहे. शंभर दिवसांचा प्रोजेक्ट जो काही फडणवीस साहेबांनी सगळ्या मंत्र्यांना दिलेला आहे. त्यामध्ये Solapur च्या विमानसेवेचा उल्लेख आहे. त्यामुळं येत्या महिनाभरात Solapur ची विमानसेवा सुरू होईल आणि खऱ्या अर्थानं Solapur च्या प्रगतीला, Solapur च्या पर्यटनाला, Solapur च्या उद्योग जगताला एक नवी भरारी मिळेल अशी अपेक्षा करूया. तूर्त पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जो पुढाकार घेतलाय त्याला सर्व उद्योजकांनी, व्यापाऱ्यांनी तसेच नागरिकांनी विविध सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या, जेणेकरून Solapur जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन आराखडा व्यवस्थित पद्धतीने सुरू होईल आणि त्याची अंमलबजावणी देखील होईल. यासाठीच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी वारंवार Solapur ला यावं आणि वारंवार बैठका घेऊन अधिकाऱ्यांना अधिक गतीनं काम करायला भाग पाडावं, एवढंच येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आवाहन. धन्यवाद.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.